ओ कारभारीन, चला तुम्हाला शेतीविषयक माहिती देतो.
राहू द्या, तुम्ही माहिती कमी आणि टोमणेच जास्त देता.
मग तुला शेतीविषयी माहिती कळणार कशी?
अहो, आता फक्त मलाच नाही तर सगळ्या शेतकऱ्यांना शेतीविषयी योग्य नियोजन आणि शेतीची संपूर्ण माहिती मिळणार आणि तुम्हाला सुद्धा आता शेतीची योग्य माहिती देणार आणि मला हेलिकॉप्टरमध्ये फिरवणार. सोबतच 6 किलोचा कोंबडा, जगातली सगळ्यात बुटकी म्हैस आणि 30 किलोचा चायना बोकड सुद्धा दाखवणार.
अरे देवा, जबरदस्तच वर्ल्ड टूरचं पॅकेज घेतलंय वाटतं. ह्यावेळेस खिसा रिकामाच करणार तू माझा.
अहो, आता वर्ल्ड टूरच्या पॅकेजची काय गरज? आता आपल्या परभणीमध्येच स्वर्गीय ॲडव्होकेट शेषरावजी धोंडजी भरोसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय आनंद शेषरावजी भरोसे यांनी भव्य कृषी संजीवनी महोत्सव हे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन केले.
परभणीमध्ये नेमकं कुठं बरं?
संत तुकाराम महाविद्यालय, वसमत रोड, परभणी. आणि हो, या प्रदर्शनाचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आणि एवढंच नाही, हरीश चैतन्य महाराज यांचं कीर्तन आणि सोबतच लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटीलची सुद्धा लावणी होणार आहे. आता 14 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी आपला प्लॅन फिक्स.
अरे वा, माझ्यासोबत राहून किती हुशार झालीस बघ तू. शेवटी माझ्या आवडीचाच विषय निवडलास ना, आणि तुला पण आवडायला लागली ना शेती.